नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग पासष्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कालच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की रिया रागून निघून जाते आणि त्यावरून सगळे रिषभला बोलतात आणि तो ऑफिसला जाण्यासाठी हट्ट करतो. आता अनु त्याच्या रूममध्ये येते आणि तिला त्याच्याशी थोडं बोलायचं असते. आता पुढे. भाई, थोडं बोलायचं होतं. अनु. तसं रिषभ थोडा हसतो. तुलाही मॉमसारखं रियाबद्दल बोलायचं असेल ना? रिषभ. तू इतकी का चिडचिड केली भाई तिच्यावर? अनु. मला नाही माहीत. ते डिझाईन थोड्या. रिषभ काहीतरी कारण द्यायचं म्हणून बोलतो. बस भाई, ते डिझाईन वगैरे मला नको सांगू. खरं काय ते सांग. अनु. मला नाही माहीत गं. रोज हॉस्पिटलला येत होती, मग आज यायला काय झालं हिला? मग माझी चिडचिड झाली नि सगळी चिडचिड तिच्यावरच निघाली. रिषभ एका दमात बोलून गेला. भाई, पण ती न आल्याने तुला इतका का फरक पडतोय? अनु. अनुच्या ह्या प्रश्नाचं उत्तर रिषभकडे नव्हतं. तो चुपचाप बसतो. काय झालं बाई, बोल ना. अनु. मला नाही माहीत यार अनु. रिषभ परत चिडचिड करत म्हणतो. मग ते शोध भाई, का तुला तिच्या असण्या नसण्याचा फरक पडतो? अनु बाहेर निघून जाणार तेवढ्यात रिषभ तिला थांबवतो. तुला काय म्हणायचं आहे अनु? रिषभ. मला काहीही म्हणायचं नाही बाई. तुझ्या प्रश्नाचं उत्तर तूच शोध. अनु. अनु प्लीज, तू तरी समजून घे मला. रिषभ. काय समजून घ्यायचं बाई? किती रागावला तू तिच्यावर, तेही विनाकारण. काय वाटत असेल तिला? अनु. अनु, मला तिच्यावर चिडायचं नव्हतं गं, खरंच. पण तिने आज यावं असं वाटत होतं. ती समोर असली की मला छान वाटते. तिने मला हॉस्पिटलमध्ये असताना स्वतःच्या हाताने भरवलं. तो क्षण संपूच नये असं वाटत होतं. हॉस्पिटलमध्ये ती रोज यायची तर तिची सवय झाली. खरं सांगतोय गं मी, मला नव्हतं चिडायचं तिच्यावर. आणि ती नव्हती म्हणून माझी चिडचिड झाली. हिला ऑफिसची पडलीय, माझी नाही. एकदाही मला कॉल करून माझी चौकशी नाही करावं वाटलं हिला. हॉस्पिटलमध्ये तर खूप केअर करत होती ना. साधं पाण्याचा ग्लास पण उचलू देत नव्हती मला. मग आज काय झालं हिला? रिषभ तिच्याविषयी आपल्याच तंद्रीत भरभरून बोलत होता. मध्येच चिडत बोलत होता. अनु मात्र गालातच हस गालावर हात ठेवून हसत त्याच्याकडे बघत होती. तुला काय झालंय हसायला? मी जोक करतोय का? रिषभ चिडत म्हणतो. भाई, मला वाटतंय की तुझी तब्येत बिघडायला लागली आहे. अनु. काय झालं मला? I am fine. Rishabh. तसं ती तिच्या तसं ती त्याच्या कपाळाला हात लावते. तो विचित्र एक्सप्रेशन देऊन तिला बघत असतो. तसं ती गाणं पुटपुटते. सर्दी जुखाम ना मलेरिया हुआ, मुझको लगता है तुझको लवेरिया हुआ, लवेरिया हुआ. अनु डोळा मारत गाणं म्हणत असते. What rubbish, काय पागलासारखं बडबडते. रिषभ. खरंच भाई, मला असंच वाटतंय तू प्रेमात पडलाय.
अनु आता सिरियस होत बोलते, पागल झाली का? काही काय बोलते? अख्खा भूतलावर मला तीच भेटली? तुला वाटते? तुला चांगलं माहीत आहे तिचं नि माझं फार जमत नाही. किती भांडते ती माझ्याशी. रिषभ, तुमचं कसं आहे माहीत आहे का? तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. अनु, तसं रिषभ गालातच हसतो. आणि राहिला प्रश्न भांडण्याचा, तर आपण त्याच व्यक्तीशी भांडतो ज्याच्यावर आपण सगळ्यात जास्त प्रेम करतो. कळलं का my dear bro? Anu, I don't know, पण अजून मला माझ्या फिलिंग्स क्लिअर नाहीत. रिषभ, साफ दिसतंय भाई तुझ्या चेहऱ्यावर. अजून काय हवंय? असो, तू लवकर काय ते क्लिअर कर. उगाच उशीर नको करू. अनु त्याला समजावत बोलली. हम्म. रिषभ, भाई रिया खरंच खूप चांगली मुलगी आहे. बस थोडी अल्लड जिद्दी आहे. अनु, सोबत भांडखोरही आहेच. रिषभ, तसे दोघेही हसू लागतात. भाई ते सुजयबद्दल तुझ्या मनात काही असेल तर मी खात्रीने सांगू शकते, ते तिचं फक्त आकर्षण होतं, प्रेम नाही. तिच्या नजरेत त्याच्यासाठी कधी प्रेम दिसलंच नाही मला. मी तिची बाजू घेतेय असं नको वाटून घेऊ प्लीज. पण तिने माझ्यापासून कधी काही लपवलं नाही. त्यावरून मी हे नक्कीच सांगू शकते. अनु सिरियस होत बोलत होती. मला त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही आणि तिने स्वतःच त्याबद्दल मला सगळं आधीच सांगितलं आहे. ऐकल्यावर थोडं वाईट वाटलं, पण तिने सगळं क्लिअर सांगितलं ते आवडलं मला. रिषभ, काय? कधी? मला नाही बोलली याबद्दल ती. अनु, मी नाशिकला गेलो होतो तेव्हा. असं म्हणून तो तिला नाशिकचा किस्सा सांगतो. आणि मी तुझा भाऊ आहे कळल्यावर मुद्दामून नसेल सांगितलं तिने तुला. रिषभ, हम्म, छुपी रुस्तम. बघतेस तिला तर. अनु कमरेवर हात ठेवून. रिषभ तिच्या ॲक्शनवर हसतो. बरं तू आराम कर, गुड नाईट म्हणून ती निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळीच ब्रेकफास्ट करत असताना मॉम अनुला रिषभची काळजी घे असं सांगत असतात. आजच्या भागामध्ये येथेच थांबूया. ऑफिसमध्ये रिया आणि रिषभची परत भेट होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see in the next part.